उत्सव तीन रंगाचा आभा यात सजला, उत्सव तीन रंगाचा आभा यात सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. आदरणीय पाहुणे महोदय, आदरणीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, मी सुभानशकीलमोमीन आपल्यासमोर स्वातंत्र्य दिनाविषयी चार शब्द बोलू इच्छितो, ते तुम्ही ऐकून घ्यावे. आपण सर्वांना माहीत आहे की आज आपण आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. सर्वप्रथम मी तुम्हा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सन अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत स्वातंत्र्य लढ्याचा लढा दिल्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला आणि स्वतंत्र राष्ट्र बनला. तेव्हापासून भारतीय हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या थाटामाटात आनंदाने साजरा करतात. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचा इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. या दिवशी देश स्वतंत्र झाला. तेव्हा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर ध्वजारोहण केले. तेव्हापासून दरवर्षी देशाचे पंतप्रधान लाल अक्षरांनी ध्वज अक्षरांनी फ ध्वज फडकवतात, राष्ट्रगीत गातात आणि एकवीस तोफांसह सर्व शहीद स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहतात. मित्रांनो, आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, राणी लक्ष्मीबाई, मंगल पांडे, लोकमान्य टिळक अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती आहुती दिली. त्या सर्व क्रांतीवीरांना माझे नमन. शेवटी मला एवढेच सांगायचे आहे, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे देशाचा, फक्त देशासाठी जगा. माणुसकी धर्म आहे देशाचा, फक्त देशासाठी जगा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.